नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी कुमार भारती यामधील प्रकरण अकरावे आहे matichi Savali याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील ओळीतील संकल्पना स्पष्ट करा. त्यामधील अ हा उपप्रश्न पाहूया. मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा, आणि ही संकल्पना आपण स्पष्ट करूया. उत्तर आहे, उन्हाळा जितका तीव्र तितके मडक्यातले पाणी गार असते. त्यातील गारवा हा तहान भागवणारा व त्याचबरोबर मनाला तृप्त करणारा असतो. फरसूच्या घरावर असणारे चिंचेचे झाड आपल्या सावलीने त्याच्या घरात अशाच प्रकारचा आल्हाददायक व तृप्त करणारा गारवा आणत असे. दुसरी संकल्पना आहे आईच्या पदरासारखी चिंचेची सावली, आणि त्याचं उत्तर लिहूया. आईचा पदर म्हणजे आईची माया. तिच्या पदराखाली जेवढे सुख लाभते तेवढे सुख अन्य कशातच नसते. फरसूच्या घराजवळ असणाऱ्या चिंचेच्या झाडाची सावली त्याच्या घराला अशीच माया सुख देणारी होती. म्हणून फरसूच्या घरावर असणारी ती चिंचेची सावली त्याला आईच्या पदरासारखी वाटते. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पुढची संकल्पना पाहूया. वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने, आणि याचं उत्तर लिहूया. चिंचेची बारीक बारीक पाने भुरभुरत भिरभिरत खाली येतात. फुलपाखरे थव्या थव्याने भिरभिरतात तेव्हा ते दृश्य सुंदर मनोहारी असते. चिंचेची पानगळ अशीच फुलपाखरांसारखी वाटते. हा होता आपला प्रश्न पहिला. आता आपण पाहूया यामधील प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे, खालील घटनांचे परिणाम लिहा. यासाठी आपण तक्ता तयार करूया, घटना आणि परिणाम. यामधील पहिलं पाहूया आता. फरसू खुर्चीवर पाय वर घेऊन बसला. त्याचा परिणाम आहे, पाय वर घेऊन बसल्यावर फरसूची सून डाफरते. आता पाहूया दुसरं, मनूला फरसूने शिकवले. त्याचा परिणाम आहे, मनू कंपनीत नोकरीला लागला व त्याला मातीला मातीत हात घालणे नकोसे वाटू लागले. पुढचा आहे, वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तार की खिळा लागला आणि त्याचा परिणाम काय झाला? आठवड्याभरातच कोसू मरण पावली. आता पाहूया पुढची घटना. मनूने जमीन विकायला काढली आणि त्याचा परिणाम आहे, फरसूने बैलासारखी मान डोलावली. अशा प्रकारे आपल्याला घटना आणि परिणाम लिहायचे आहेत. आता पाहूया आपण यापुढील प्रश्न तिसरा, आकृती पूर्ण करा. यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. अशा प्रकारची आकृती काढून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. चिंचेच्या पाल्यापासून खत निर्मिती, प्रत्येक पान जमा करून शेतीत केलेली पसरण, भाताच्या पिकानंतर वांगी, दुधी, कारली यांची लागवड. आणि चौथं लिहूया, वडिलोपार्जित झाडांची निगा. आता आपण यामधील दुसरी आकृती पाहूया.
पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्यांच्या आधारे वर्णन करा. यामध्ये पहिला मुद्दा आहे आपल्याला छंद आणि त्याचं वर्णन करूया. फरसू हा निरागस आयुष्य जगणारा सामान्य शेतकरी होता. साध्या साध्या गोष्टीतून तो सुख मिळवायचा. घराच्या पायरीवर बसायचे, फुलपाखरांसारखी भिरभिरत येणारी चिंचेची पाने पाहायची, झाडावर चढणाऱ्या खारींचे बागडणे निहाळायचे, हा त्याचा आवडता छंद होता. छंद यामध्ये आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. आता आपण पुढचा मुद्दा आणि त्याचं उत्तर पाहूया. मेहनत. फरसू हा अत्यंत मेहनती शेतकरी असून आपल्या दीड एकराच्या जमिनीत त्यांनी चार पोरं वाढवली, मुलाला शिकवलं, तीन पोरींची लग्न केली. त्याच्या प्रचंड मेहनतीमुळे तो शेतात भात तसेच वांग वांगी, दुधी, कारली यांचे भरघोस पीक घेई. पाठीचा कणा दुखेपर्यंत काम करून तो जमिनीत सोनं पिकवत असे. अशा प्रकारे मेहनत हा मुद्दा आपण लिहिलेला आहे. आता पाहूया आपण पुढचं दुःख आणि याचं उत्तर आहे, बिल्डरच्या नादाला लागून मुलीने जमीन, घर, झाडे इत्यादी सर्व विकून टाकले. फरसूचा तो तर जगण्याचा आधार होता, मात्र त्याच्या भावनेची मुलाला सुनेला कदर नव्हती. सून तर त्याच्यावर डाफरायची, त्यामुळे फरसूला घर म्हणजे खानावळ वाटत होती. अशा प्रकारे दुःख हा मुद्दा लिहिला. आता आपण पुढचा मुद्दा पाहूया. माणूसपण. माणसाचे पाय मातीवर असतात तोपर्यंत तो माणूस असतो. या मातीशी नातं तुटलं, तिच्याशी जुळलेली नाळ तुटली तर माणूसपण तरी कसं राहणार, असा विचार फरसू करतो. त्याच्या मते ही जमीन म्हणजे पूर्वजांचे रक्त असून तिचा सौदा करणारा, आपल्या या भूमातेचा सौदा करणारा हा माणूस नसतोच. अशा प्रकारे आपल्याला या मुद्द्यांचे वर्णन करायचे आहे. हा आ प्रश्न अशा प्रकारे आपल्याला लिहायचा आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न पाहूया. आता आपला प्रश्न चौथा आहे, ओघ तक्ता पूर्ण करा. आपल्याला एक ओघ तक्ता दिलेला आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. चला तर मग पाहूया. मनूची आई प्रार्थना करायची आणि या रिकाम्या जागेत आपण लिहूया, या तक्त्यात लिहा लिहायचं आहे, मनू जेवता जेवता बहिणीशी मस्ती करायचा. दुसऱ्या याच्यात लिहूया, एक सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचं आणि घासागणिक पोटात माया उतरायची. अशा प्रकारे हा ओघ तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. हा होता आपला प्रश्न चौथा. आता आपण पाहूया यापुढील प्रश्न पाचवा. खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. आपल्या भाषेत वाक्य लिहायचे आहे. आमचा जलम मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. हे वाक्य आपण याचं उत्तर लिहूया. आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटत आहे. दुसरं वाक्य पाहूया यामध्ये, त्यांची पुण्याई बावडी नै नदी है नदी. या वाक्याचं आपल्या प्रमाण भाषेत उत्तर लिहूया आणि याचं उत्तर आहे, त्यांचीच पुण्याई विहीर नाही, नदी आहे नदी. अशा प्रकारे हे उत्तर लिहायचं आहे आपल्याला प्रमाण भाषेत. आणि आता आपण या पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा आहे, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहा. यामधील पहिलं पाहूया, टकळी चालवणे. यासाठी आपल्याला तीन पर्याय दिलेले आहे आणि त्याच्यातील उत्तर आहे बरोबर सतत बोलणे. दुसरं आहे नाळ तुटणे. यासाठीही तीन पर्याय दिलेले आहे आणि त्यामधील बरोबर पर्याय आहे संबंध न राहणे. आणि यामधील तिसरं शेवटचं पाहूया, डोळे भरून येणे. यासाठी आपल्याला तीन पर्याय दिलेले आहे आणि बरोबर पर्याय आहे डोळ्यात पाणी येणे. अशा प्रकारे आपला प्रश्न सहावा पूर्ण झालेला आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, पुढील अर्थाची वाक्य पाठातून शोधून लिहा. त्यामधील पहिला आहे, फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शविले. या अर्थाचं वाक्य आहे, बापजाद्यांची कमाई रे पोरांनो. आता दुसरं पाहूया पुढचं, फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. या अर्थाचं वाक्य पाठातून शोधून लिहायचं आहे. तरारून वाढलेल्या गबगबीत केळीचं अख्खं बन एका पाऊस वाऱ्यात जमिनीवर झेप झोपावं तसा आपला संसार होत्याचा नव्हता झाला, हे वाक्य आहे. आणि आता आपण पुढचं तिसरं शेवटचं पाहूया. यामधील फरसूचे झाडाबाबतचे प्रेम या अर्थाचे वाक्य पाठातून शोधून लिहायचं आहे. याचं उत्तर आहे, पोटच्या पोरा इतक्याच प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. अशा प्रकारे प्रश्न सातवा लिहिला आहे. आता आपण प्रश्न आठवा पाहूया, स्वमत. यामधील पहिला उपप्रश्न आहे, मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार. या फरसूच्या विधानाशी तुम्ही सहमत सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा. आणि आता आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. हे उत्तर अतिशय सविस्तर लिहायचं आहे. ते तुम्हाला अशा प्रकारे दिलेलं आहे, सर्वच काही वाचून दाखवत नाही. उत्तर सविस्तर आहे त्यामुळे मोठं आहे, व्यवस्थित वाचून लिहून घ्या.
अशा प्रकारे तुम्हाला पाठातील स्वमत या तीनही प्रश्नांची उत्तरे येथे व्यवस्थित दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या पाठाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.